नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये आपलं स्वागत आहे. बाजार समितीच्या आवारामध्ये आहे आणि या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून, महिन्यांपासून सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याला मोठमोठाले खड्डे पडलेले होते. हे खड्डे त्वरित बुजवण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली होती, संचालकांनी केलेली होती, परंतु प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे ते अद्याप देखील ते खड्डे भरण्यात आले नाही. तर आज माऊली खंडागळे असतील किंवा संतोष चव्हाण व इतर शेतकऱ्यांनी एकत्र येत स्वखर्च करून इथले खड्डे बुजवलेले आहेत. आणि तसेच त्यांनी या ठिकाणी बोलताना संजय काळे जागा खरेदी करू पाहत असलेल्या विषयाबाबत देखील टीका केली आहे. काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. नमस्कार. आता ही बाजार समितीकडे 60-65 कोटी पडून आहे, तरी खड्डे भरायला पैसे नाही, काय सांगाल?
आहेत. शेतकऱ्याचं हित जर डोक्यात असेल तर त्यांनी केलं असतं. पैसे असून उपयोग नाही खिशात, ते खर्च शेतकऱ्यांसाठी त्यांनी केला पाहिजे. त्यांच्या डोक्यात ते नाही आहे, त्यामुळे ते नाही करत. त्यामुळे बाकीचे संचालक शेतीतून मोठे झालेले आहेत, ते शेतकरी आहेत, त्यांना त्यांचं दुःख जाणवलं म्हणून त्यांनी त्याच काम चालू केलं आहे.
संजय काळे यांना तर लोक भरभरून मतदान करून निवडून आणतात.
ते आता त्या विषयावर बोलणं बरोबर नाही आहे, कारण राजकारण आहे. राजकारणात कोण कधी कुठे काय कशाचा वापर करील ते काही सांगता येत नाही.
बरं, आता ह्या सगळ्या प्रक्रियेसाठी मंजुरी लागते, ती मंजुरी मिळत नसेल म्हणून कदाचित हे खड्डे भरायचे राहिले असतील.
मंजुरी देणारे कोण मला सांगा. हे सातबारा जर तुमच्या नावावर आहे, तुम्ही मालक आहात, त्याला मंजुरी देणार कोण? माझ्या शेतीचं डेव्हलपमेंट मला करायचं आहे, मी शेजारची मंजुरी मागणार आहे का किंवा तहसील कार्यालयातून मंजुरी मागणार आहे का? नाही. माझ्या शेतात एखादं काही काम निघालं आहे ते मी स्वतःच करणार आहे, पण स्वतः होऊन केलं पाहिजे ते.
बाजार समिती 10 एकर जमीन 28 कोटी रुपयाला विकत घेते.
हो, जर यांच्याकडे जागा अपुरी असेल, माल शेतकऱ्यांचे हाल होत असतील, तर मग त्यांनी विकत घ्यायला काही हरकत नाही. पण जर आपल्याकडे अगोदरची जमीन पडीत असताना तिचा वापर होत नसेल तर दुसरी जमीन घेऊच नाही, का आटापिटा करावं?
सर्व सरकारी परमिशन असताना विकत घेतली तर हरकत काय?
पण आपल्याला आवश्यक असेल तर घ्यायची ना, आणि कोणी फुकट दिली, दान दिली तर घ्यावी, पैसे घालून का घ्यावी? जर मला कळलंय असं की 1 रुपया दराने आपल्याला सरकारी जमीन मिळते, मग इथे लाखो रुपये घालायचं काय कारण आहे? कोट्यवधी रुपये घालायचं काय कारण आहे?
काय असेल याच्या पाठीमागं?
नाही, ते हेतू त्यांचं त्यांना माहिती.
काय शेतकऱ्यात चर्चा काय?
शेतकऱ्यांची चर्चा आहे की आवश्यकता नाही आहे, पैसे फुकट जाणार आहेत.